लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधी, हा लाडक्या बहिणींचा प्रश्न आहे आणि हाच नेमका मुद्दा पकडत विरोधकांनी विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित केले. मात्र त्याला उत्तर देताना मंत्री आदिती तटकरेंनी अत्यंत सुरक्षित आणि बचावात्मक उत्तर दिलं. त्यांनी नेमकं काय म्हटलं आणि विरोधकांची काय भूमिका होती, पाहूयात या रिपोर्टमध्ये.
लाडकीला एकवीसशे रुपये कधी मिळणार? लाडकीची सरकारनं फसवणूक केली? विरोधकांनी सरकारला घेरलं. निकषांच्या पडताळणीमुळे
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
लाडकींचा रखडलेला फेब्रुवारीचा हप्ता आणि या महिन्याचा म्हणजेच मार्च महिन्याचा हप्ता लाडकीला दोन टप्प्यात देण्यात येतोय. मात्र निवडणूक काळामध्ये मोठा गाजावाजा करत आम्ही पंधराशेचे एकवीसशे करू असं दिलेलं आश्वासन मात्र अजूनही सरकारला पूर्ण करता आलं नाहीये. लाडकींनी महायुतीला भरभरून मतांनी निवडून दिलं, मात्र निवडणुकांनंतर पंधराशेचे एकवीसशे काही झाले नाही. आता नाही पण अर्थसंकल्पीय अधिवेशनात तरी सरकार दिलेला शब्द पाळेल असं वाटत असताना लाडकींच्या पदरी मात्र निराशाच पडली. त्यामुळे आता विरोधकांना सरकारवर ताशेरे ओढण्यासाठी आयतं कोलीतच हाती मिळालंय आणि विरोधकांनी सुद्धा लाडकीला एकवीसशे कधी देणार या मुद्द्यावरनं अधिवेशनात सरकारला चांगलंच घेरलंय.
इलेक्शनच्या काळामध्ये तुम्ही शब्द दिला होता, तुम्ही विविध ठिकाणी बोलला होता की पंधराशे रुपयाचा आम्ही एकवीसशे रुपये हे आमच्या माता भगिनींना तिथं तुम्ही या योजनेच्या माध्यमातून यांना पॉइंटेड उत्तर आम्हाला असावं. तुम्ही ते एकवीसशे रुपये या अधिवेशनामध्ये करणार आहात का, का करणार नाही?
निवडणुकीच्या नंतर जेव्हा सगळे निकष लावण्यात आले, घरात गाडी असेल, दुसरी योजना मिळत असेल, त्यामुळे एक्झॅक्ट आकडा किती आहे, किती लाडक्या बहिणींना अपात्र करण्यात आलं, ज्यांना आधी योजनेचा लाभ मिळत होता आता मिळत नाहीये. सरकारने सांगितल्याप्रमाणे महायुतीच्या वचननामात असल्याप्रमाणे मंत्री महोदयांनी कृपया आम्हाला सांगावं की लाडक्या बहीण योजनेचे एकवीसशे रुपये आपण देणार की नाही, येस ऑर नो.
दरम्यान विरोधकांच्या या आक्रमक प्रश्नांना उत्तर द्यायला महिला आणि बालकल्याण मंत्री Aditi Tatkare यांनी मात्र काहीसा बचावात्मक पवित्रा घेत एकवीसशेचा चेंडू मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या कोर्टात ढकललाय.
एकवीसशेच्या संदर्भातला योग्य तो निर्णय आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री योग्य वेळी घेतील. लाडक्या बहिणींची फसवणूक होणार नाही ही दक्षता निश्चितपणाने महायुतीचं सरकार घेईल.
त्यामुळे आता फसवणार नाही, मात्र एकवीसशे देणार तरी कधी? की महापालिकेच्या तोंडावर विधानसभेसारखाच डाव टाकत लाडकींना एकवीसशेचं गाजर दाखवत राहणार, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, Saam T V.